NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. लोकसभा अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी गोंधळ, गोवाल पाडवींची शपथ आणि सत्ताधारी विरोधकांमध्ये वादाचा स्फोट. पहा सविस्तर वृत्त. shahada सारंगखेडा मार्गावर फरशी पुलांवर संरक्षण कठडे नसल्याने अपघाताचा धोका. प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाराष्ट्र शेतमजूर युनियनच्या विविध मागण्या. डिजिटल लाचखोरीचा पर्दाफाश, फोन पेद्वारे 2000 रुपयांची लाच घेणारा शिपाई अटकेत. आता सविस्तर बातम्या. लोकसभा अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील खासदारांनी शपथ घेण्यास सुरुवात केली. पहिली शपथ नंदुरबारचे काँग्रेस खासदार गोवाल पाडवी यांनी घेतली. शपथ घेताना पाडवी यांच्या हातात संविधानाची प्रत होती, तसेच त्यांनी हिंदीतून शपथ घेतली.
मैं गोवाल कागड़ा पाडवी, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूँगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगा।
पाडवी यांच्या शपथविधीनंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाद उफाळला. सत्ताधारी बाकावरील एका सदस्याने आणीबाणीची आठवण करून दिली, ज्यावर विरोधकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. काही सदस्यांनी मागील 10 वर्षे अघोषित आणीबाणी असल्याचा आरोप केला. दोन्ही बाजूकडील सदस्यांमध्ये जोरदार टीका टिप्पणी झाली. विरोधकांनी केंद्रीय मंत्र्यांवर सभागृहाचे कामकाज विस्कळीत करण्याचा आरोप केला आणि हंगामी अध्यक्षांकडे तक्रार केली. याच गोंधळात लोकसभा सचिवांनी काँग्रेसच्या धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांचे नाव पुकारले. बच्छाव यांच्या हातातही संविधानाची प्रत होती आणि त्यांनी मराठीतून शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय संविधान, जय महाराष्ट्र असा नारा दिला.
मी डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेते की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन.
शपथविधीच्या वेळी काँग्रेस नेते राहुल गांधी सभागृहात आले आणि गोवाल पाडवी यांनी सही करून राहुल गांधींशी शेकहँड केले. यापूर्वी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी संविधानाचे प्रती हातात घेऊन संसद भवनात आंदोलन केले होते, ज्यामुळे संविधानाचा मुद्दा अधिवेशनात लक्षवेधी ठरला आहे. Bureau report, NDT news. Shahada ते सारंगखेडा रस्त्यावर 6 ते 7 ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी लहान आकाराचे फरशी पूल बांधण्यात आले आहेत. मात्र काही फरशी पुलांवर संरक्षण कठडे नसल्यामुळे अपघाताचा धोका वाढला आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या पांढऱ्या पट्ट्याजवळ लहान लहान फरशी पूल तयार करण्यात आले आहेत. रात्रीच्या अंधारात वाहन 1 फूट जरी पांढऱ्या पट्ट्याच्या खाली उतरले तर ते सरळ पाटचारीत घसरून अपघातग्रस्त होत आहेत. ही गंभीर बाब असून याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन संरक्षण कठडे बांधावेत अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. रस्त्याच्या अगदी कडेला हे फरशी पूल वाहन चालकांच्या नजरेस पडत नसल्याने वाहन थेट रस्त्याच्या कडेला उतरून अपघात घडत आहेत. shahada ते dondaicha रस्त्याच्या दुरुस्तीनंतर या मार्गावर वाहने सुसाट धावताना दिसून येत आहेत. संरक्षण कठड्यांअभावी रस्त्यावरील संभाव्य अपघाताचा धोका लक्षात घेता फरशी पुलांवर संरक्षण कठडे बांधावेत किंवा त्या फरशी पुलांची रुंदी वाढवावी, यामुळे रस्ता रुंद होऊन अपघात टळू शकतो असे जाणकार सांगत आहेत. या मार्गावर त्वरित उपाययोजना न केल्यास अपघात घडून मोठी हानी होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. NDT news bureau, Shahada. Shahada प्रांत कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्यात आला. याचे आयोजन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि maharashtra शेतमजूर युनियनने केले होते. विविध मागण्यांसाठी हजारो शेतमजूर आणि पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. मोर्चात सहभागी कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्यांचा जोरदार आवाज उठवला. त्यांच्या मागण्या आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया.
साठी या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो आहोत. आमची मागणी पण तेच आहे की या आमच्या भागामध्ये सर्रास तस्करी चाललेली आहे मुरुमची. एका एका तासामध्ये 15 ते 20 डंपर वाळू वाहत आहेत आणि त्या ठिकाणी अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की कोणीतरी ॲक्सिडेंटपासून वाचलं गेलं आहे, कोणाचे ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाच्या अंगावर गाड्या येत आहेत. अतिशय ते ट्रक चालक आहेत, ते अतिशय वेगाने ते टेम्पो चालवतात. येणाऱ्या काळामध्ये तिथं फार मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
खडी मुरुम याची जे तस्करी होते त्याला मंडळ अधिकारी आणि तलाठी हे राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादामुळे सगळं चाललेलं आहे. आमदार असो का खासदार असो का कोणता मंत्री असो, हे याच्या सर्व पूर्ण जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. पूर्ण nandurbar जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सगळं चाललेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की जे अधिकारी असतील किंवा कोणते तरी राजकीय पुढारी असतील, जे सत्ताधारी असेल, त्यांच्यावर कायद्याचा बडगा दाखवून हे ताबडतोब तस्करी थांबली पाहिजे, अशी आमची मुख्य मागणी.
NDT न्यूजसाठी संजय मोहितेसह प्रभू नाईक, shahada.
लाचखोरीच्या प्रकरणात नवे तंत्रज्ञान वापर करणाऱ्यांचा पर्दाफाश झाला आहे. धुळ्यातील अप्पर तहसीलदार कार्यालयातील एका शिपायाला फोनपेद्वारे 2000 रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. तक्रारदारांनी लाच मागितल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. विभागाने सापळा रचून शिपायाला रंगेहात पकडण्याचा निर्णय घेतला. शिपायाने लाच डिजिटल पद्धतीने म्हणजेच फोनपेद्वारे स्वीकारली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करत त्याला अटक केली आहे.
तक्रारदार यांचं ट्रॅक्टर हे कारवाईपोटी अपर तहसील कार्यालय धुळे येथे सुमारे एक वर्षापूर्वी जमा करण्यात आलेलं होतं आणि या ट्रॅक्टरवर झालेल्या कारवाईपोटी जे तक्रारदार आहेत त्यांनी 1,30,500 रुपये दंडाची रक्कम ही नुकतीच कार्यालयामध्ये शासकीय भरणा केलेला होता आणि हे जे ट्रॅक्टर आहे हे आता त्यांना परत मिळणार होतं. त्याकरता ते ज्यावेळी ट्रॅक्टर परत मिळवण्यासाठी कार्यालयात गेले त्यावेळी अपर तहसील कार्यालय धुळे या कार्यालयात कार्यरत असणारे शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी तक्रारदार यांच्याकडून हे ट्रॅक्टर सोडून देण्याची कारवाई करण्यासाठी 5,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती 2,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि आज रोजी ही लाचेची रक्कम त्यांना स्वीकारताना रंगेहात अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्याचं काम हे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी आपल्याकडून लाचेची मागणी करत असल्यास अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क करावा अथवा आमचा टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क करावा.
NDT news bureau, Dhule.